फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ? तर आता जेवणाचा सिक्वेन्स काय असावा तुम्हाला सांगतो. फळ खाणार असाल तर जेवताना सुरुवातीला खा, फ्रूट किंवा ड्रायफ्रूट जेवणाच्या सुरुवातीला, त्याच्यानंतर सॅलड, काकडी टोमॅटो खायचं ते, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य ते खा, त्याच्यानंतर तुमची पोळी भाजी वरण भात खा, सगळ्यात शेवटी तुम्हाला दूध प्यायचं तर प्या. सुरुवात फळ, शेवट दूध. हे सगळे पदार्थ रोज खाणं आवश्यक नाही. लोक वाटत हे सगळं एवढं खायचं म्हणजे आता काय मस्त 55 मिनिटं वेळ आहे, तर रोज खाणं आवश्यक नाही, पण खाणार असाल तर सिक्वेन्स हा पाहिजे. फळ नाही खाणार तर मग सॅलडने सुरू करा, असं तुम्ही लक्षात घ्या. तर तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मी आधीच दिलेली आहेत की अडचण काय येऊ शकते. वजन कमी करण्याचा कोणताही शॉर्टकट नाही, कोणत्याही औषधाने वजन कमी होत नाही, इंटरनेटवर विकल्या जाणाऱ्या बेल्ट फील्ड विकत घेऊन कोणाचं वजन कमी होत नसतं. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही लेक्चर ऐकलं, उद्यापासून डाएट प्लॅन चालू करणार, 2 दिवसांनी मला फोन, सर 2 दिवस झाले अजून काहीच नाही. <laughs> वजन वाढवायला तुम्हाला 20 वर्ष लागले. लग्नाच्या वेळेला किती 45 किलो, आता किती 65 किलो झालं ना सगळ्यांचं असंच. मग वाढवायला 20 वर्ष लागले तर घालवायला 1-2 वर्ष जाईल की नाही? हे काही जादूची कांडी नाही आहे, हे काही मॅजिक नाही आहे. हे तुम्हाला डायरेक्शन लक्षात येईल. 3 महिने प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तुम्हाला डायरेक्शन लक्षात येईल. लक्षात घ्या, डेस्टिनेशन महत्त्वाचं नाही आहे, डायरेक्शन महत्त्वाचं आहे. आपल्याला जर मुंबईकडे जायचं असेल तर डायरेक्शन असेल तर आपण केव्हा ना केव्हा तरी मुंबईतला पोहोचणार, लक्षात ठेवा. म्हणून 3 महिने प्रामाणिकपणे प्रयत्न करा तर तुम्हाला डाएट प्लॅनचे रिझल्ट नक्की मिळणार. आता diabetes च्या लोकांसाठी काय विशेष सूचना लक्षात घ्या बघा की हा डाएट प्लॅन तुम्हाला फायदा होणारच आहे. HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन या 2 तपासण्या करणं तुमच्यासाठी आवश्यक म्हणजे अनिवार्य आहे. ते केल्यानंतर मी किंवा आमचे ॲडमिन्स आहेत त्या लोकांना तुमचे रिपोर्ट व्हॉट्सअपवर पाठवा, आम्ही तुम्हाला गायडन्स देऊ, त्याप्रमाणे तुम्ही डाएट प्लॅन करा. स्वतःच्या मनाने करायचा नाही. मनाने केला आणि चक्कर येऊन पडला तर डॉक्टर दीक्षित जबाबदार नाही, कारण diabetes जास्त उत्साह असतो. तुम्ही जेव्हा आम्हाला रिपोर्ट पाठवाल तेव्हा हे पण कळवा की कोणत्या गोळ्या चालू आहेत diabetes च्या, त्यानुसार आपल्याला तो डाएट प्लॅन ॲडजस्ट करावा लागतो. आता लक्षात घ्या की ज्यांना diabetes आणि प्री diabetes आहे असे लोक इथे आहेत. आता थायरोकेअरने आता टेस्टिंग केलं, काही लोकांना कळलं की आपण प्री डायबेटिक आहोत, काही लोकांना कळलं डायबेटिक आहोत, औषधं सुरू झालेली नाहीत किंवा सुरू झालेली आहेत. तुम्हाला 2 जेवणांच्या मध्ये जे पदार्थ अलाउड आहेत ते फक्त 3च आहेत. पाणी, 2 चमचे दह्यात बनवलेलं पातळ ताक किंवा ग्रीन टी, ब्लॅक टी.
तुम्हाला नारळ पाणी, टोमॅटो हे पदार्थ नाहीत. 25% दुधाचा चहा तुम्हाला अलाउड नाही. हा फरक आहे, लक्षात घ्या. डायबेटिक, प्री डायबेटिक आणि इतर लोकांमध्ये हा फरक आहे. कशातच साखर, गूळ, मध, शुगर फ्री टाकायचं नाही. 2 जेवणांच्या मध्ये पाणी पिणे हे आदर्श आहे, हे लक्षात ठेवा. आता या 2 तपासण्यांचं महत्त्व तुम्हाला सांगतो मी. डॉक्टर आष्टेकर आणि मी, आम्ही एक पेपर आता आम्ही जो पब्लिश करतोय. नुसतं ब्लड शुगरचं टेस्टिंग तुम्ही केलं निरोगी माणसाचं, तर आपल्याला बरेच लोक डायबेटिक, प्री डायबेटिक आहेत लक्षात येत नाही. कारण जेव्हा माणूस diabetes साठी टेस्टिंग करायला जातो तो आदल्या दिवशी जरा कमीच खातो, असा माझा अनुभव आहे. कमी खातो, गोड खात नाही, कारण आपण डायग्नोज व्हायला घाबरतो. HbA1c जर तुम्ही केलं तर आम्हाला 3 महिन्याचं ॲव्हरेज शुगर कळतं. ते जर 5.6 पर्यंत असेल तर नॉर्मल म्हणतो आम्ही. 5.7 पासून 6.4 असेल तर त्याला प्री diabetes म्हणतो, आणि 6.5च्या वर गेलं त्याला आम्ही diabetes म्हणतो. आता तुमच्याकडे तुमचे रिपोर्ट आहेत बऱ्याच लोकांकडे, तुम्हाला कळेल की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत. फास्टिंग इन्शुलिन ही तपासणी अशी आहे की उपाशीपोटी तुमचं इन्शुलिन किती पाहिजे, जेवढं बेसलाईन सिक्रिशनमध्ये निर्माण होतं तेवढंच पाहिजे ना, कारण खाण्यामुळे तयार होतं. तुम्ही काही खाल्लेलं नाही तर ते कमीत कमी असायला पाहिजे. किती कमी? 0च्या जवळ असायला पाहिजे नॉर्मल माणसाचा. निदान 10च्या खाली असायलाच पाहिजे. बऱ्याच देशांमध्ये 10च्या वर गेलं तर त्याला प्री diabetes म्हणतात. म्हणून या 2 तपासण्या सगळ्यांनी करणं आवश्यक आहे, कारण तुम्हाला आधी कळेल की तुम्ही प्री डायबेटिक आहात. आता मी जे काही सांगतोय त्याला काही आधार आहे का? त्याला धर्मामध्ये, आयुर्वेदामध्ये सगळीकडे आधार आहे. आयुर्वेदाने सांगितलं दो काल भुंजती, म्हणजे दिवसातून 2 वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिले की जो माणूस दिवसातून 2दा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. पुण्य मिळवायचा एवढा सोपा मार्ग कुठला असणार आहे? जैन धर्मात ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे बे आसन, बे आसन म्हणजे 2 वेळा बसा आणि जेवा. जैन मुनींसमोर माझं व्याख्यान झालं, त्यांनी मला सांगितलं की सर आमच्याकडे तर जेवायला 48 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. मी म्हटलं आम्ही 7 मिनिटाचा ग्रेस पिरियड दिलेला आहे. एक पुस्तक वाचण्यात आलं, hygienic system orthotropy by doctor Herbert Shelton. तो काय म्हणतो की जगातले जे सगळ्यात सुदृढ लोक समजले जातात ते म्हणजे ग्रीक, फिजिकली आणि मेंटली सगळ्यात सुदृढ. ते असे का होते? कारण ते दिवसात 2दाच जेवायचे. सहज गंमत म्हणून मी गुगलवर जरा सर्च केलं, सगळे देवदेवतांचे इमेजेस काढल्या. राम असो, कृष्ण असो, महावीर असो, अगदी ग्रीक देव असो, कुठलाही देव असो, एकाही देवाला ढेरी नाही असं माझ्या लक्षात आलं. आणि एक सगळ्यात शेवटी एक राक्षस दाखवला, त्याला मात्र ढेरी आहे. त्यामुळे आपल्या समाजामध्ये ढेरी असण्याला कधीही प्रतिष्ठा नव्हती. आता तुम्ही म्हणाल की आम्ही सगळे 21व्या शतकातले लोक, तुम्ही आम्हाला काय पुराणातलं सांगायला लागले, पण तुमच्यासाठी जरा नवीन काहीतरी आणलेलं आहे.
डॉक्टर मॅटसन नावाचा सायंटिस्ट आहे, जो इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शनमधला दादा माणूस आहे. म्हणजे खूप रिसर्च तुम्हाला वाचायला मिळतील. Meal frequency and timing in health and disease असा एक पेपर त्याचा पब्लिश झाला. म्हणजे किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो. त्यात तो काय म्हणतो बघा, बोल्ड केलेलं फक्त वाचतो. The most common eating pattern in modern societies, 3 meals plus snacks every day, is abnormal from an evolutionary perspective. तो असं म्हणतो, जगामध्ये प्रचलित असलेलं तीनदा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अनैसर्गिक आहे, असं डॉक्टर मॅटसन म्हणतो. मग तुम्ही डॉक्टर मॅटसनचा ऐका, डॉक्टर दीक्षितांचा ऐका, वेदांचा ऐका, आयुर्वेदाचा ऐका, संतांचा ऐका, सगळे तुम्हाला एकच सांगतायत, ओरडून ओरडून सांगतात की दिवसातून दोनदाच जेवा, जास्त वेळा खाऊ नका. आता diabetes संदर्भातला हा रिसर्च तुम्हाला दाखवतोय. diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम हा एक रिसर्च झाला. याच्यामध्ये 3234 लोकांना जे प्री डायबेटिक होते, म्हणजे मधुमेहपूर्व अवस्थेमध्ये होते, त्याच्यापैकी एका ग्रुपला त्यांनी काय केलं, डाएट कंट्रोल आणि व्यायाम सांगितला आणि दुसऱ्या ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं. डायबिटीसच्या खूप लोकांना माहिती असेल की ग्लिसिफेज, ग्लुकोनॉम अशा अनेक नावाने ते आम्ही मेटफॉर्मिन तुम्हाला देतो. काय रिझल्ट आला त्याचा? असं लक्षात आलं की जे लोक मेटफॉर्मिन घेत होते त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता 40% कमी झाली. पण जे लोक डाएट प्लॅन करत होते, एक्झरसाईज करत होते, त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता 58% कमी झाली. म्हणजे 18% जास्त फायदा झाला कोणाला? आहार आणि एक्झरसाईजवाल्यांना. ते म्हणाले की बा डॉक्टर, तुम्ही असं म्हणता की तुमच्या शरीरात इन्शुलिन तयार होत नाही, पण तुम्ही कुठली तपासणी केली ज्याच्यामुळे तुम्हाला कळलं की इन्शुलिन तयार होत नाही? तुम्ही फास्टिंग इन्शुलिन केलंच नाही माझं. तुमच्या औषधामुळे माझं वजन वाढतंय का? आणि औषधाने वजन वाढत असेल तर मग व्यायाम करून कसं कमी होणार? तुम्ही जो मला डाएटचा ॲडवाईस देता तो ॲडवाईस द्यायला काही शास्त्रीय आधार आहे का तुमच्याकडे? आणि तुम्ही जी प्रगती आमची करता आहात डायबिटीसच्या पेशंटची, कशी करतात? diabetes डायग्नोज झाला तेव्हा एक गोळी चालू होती, 2 वर्षांनी 2 गोळ्या झाल्या, 5 वर्षांनी 3 गोळ्या झाल्या, 10 वर्षांनी इन्शुलिन सुरू झालं. हीच प्रगती आहे ना सगळी, बरोबर आहे का? आम्ही 1000 डायबिटीसच्या पेशंटचा अभ्यास केला पूर्ण देशातल्या, की जे जवळपास 200 डायबेटॉलॉजिस्टकडे ट्रीटमेंट घेत होते, सगळ्यांची प्रगती अशीच आहे. म्हणजे काहीतरी चुकतंय, म्हणजे काहीतरी नक्की चुकतंय. की ट्रीटमेंटचा उद्देश काय असायला पाहिजे की गोळ्या कमी व्हायला पाहिजेत, गोळ्या बंद व्हायला पाहिजेत. तसं न होता चांगल्यातला चांगला डायबेटॉलॉजिस्ट एका गोळीवरनं 4 गोळ्यावर जात असेल तर याचा अर्थ काहीतरी कुठेतरी चुकतंय. हे डायबेटॉलॉजिस्टने जेवढा लवकर समजून घेतील तेवढं समाजाचं भलं आहे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. भूक मानसिक आहे.
त्यामुळे भूक लागली की तहान आणि भुकेचं सेंटर मेंदूत जवळ आहे, त्यामुळे मेंदू कन्फ्यूज होतो. म्हणून काय करा की भूक लागल्यासारखं वाटलं तर आधी ग्लासभर पाणी प्या, तुमच्या लक्षात येईल की ती तहानच होती. व्यायाम कुठला करायचा लक्षात घ्या. एक साधा सोपा व्यायाम आम्ही सांगतो या डाएट प्लॅन बरोबर, तो आहे 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालायचं. आठवड्यातून 5 दिवस चाललं तरी चालेल, पण सुरुवात करताना 5 दिवसाचा प्लॅन करू नका, कारण 5 दिवस प्लॅन केला की 3च दिवस होईल. मग 7 दिवस प्लॅन करा, म्हणजे 5 दिवस तरी नक्की होईल. तुम्हाला चालायला प्रॉब्लेम असेल तर सायकलिंग करू शकता, स्विमिंग करू शकता, पोहणे किंवा सायकलिंग हे त्याला पर्याय आहेत. पण जे काही कराल ते 45 मिनिटं सलग करायचं लक्षात ठेवा, कारण पहिले 20-25 मिनिटं तुमचं ग्लुकोज जळणार, नंतर चरबीला हात लागणार आहे, म्हणून तो 45 मिनिटं व्यायाम आवश्यक आहे. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे आणि व्यायाम कधीही करता येतो. व्यायामाला वेळेचं काही बंधन नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा. हे काही व्यायामाचे प्रकार आहेत. आहारात काय असावं तर महाराष्ट्रीयन जेवण हे अतिशय उत्तम जेवण आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. फक्त व्हेजिटेरियन लोकांनी त्याच्यामध्ये प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करा आणि सगळ्यांनीच गोड कमी करायचा प्रयत्न करा, एवढंच फक्त त्याच्यामध्ये सांगणं आवश्यक आहे.